महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे हार्दिक स्वागत स्वागत करतो. आज त्यांच्या सगळ्यांचं स्वागत करतो. स्टेजवर यायचं आहे. त्याचबरोबर आपले आमदार सन्माननीय प्रकाश फातर्पेकर.
देवमाता च सीता रत्नप्रिया सदा सर्व विद्या दक्ष यज्ञावंती अपर्णा केनवर्णा च पाटला पाटलावती पट्टांबर मरिण कलमंजर लजनी अभय विक्रमा सुरा सुंदरी सुरसुंदरी वनदुर्गा च मातंडी मातंडमणिभूषिता ब्राह्मी माहेश्वरी चेंद्री कौमारी वैष्णवी चामुंडा चैव वाराही लक्ष्मी च पुरुषाकृती.
हा बोललो नाही.
समीर समीर
ए सूरज, ए सूरज बाळा ये, ये ना तो.
गाली देने वाला
आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.
दो मिनट का ही लेंगे, दो तीन मिनट का ही लेंगे ना.
मी कराव्या. मी केक कापायच्या अगोदर मी त्या सगळ्यांना विनंती करीन की आपण त्या शुभेच्छा आपण सगळ्यांनी द्यायच्या. जागा मोकळी करायची जेणेकरून दुसऱ्याला पण शुभेच्छा द्यायला आहेत, त्यांना सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. शुभेच्छा दिल्यानंतर कृपया शुभेच्छा दिल्या असतील तर कृपया त्यांना त्या स्टेजपासून उजव्या बाजूनी खाली उतरा, ज्यांना जमेल त्यांनी.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ. काळजी घ्या, सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. कोणी घाई गडबड जायचं आहे.
लाभावे दीर्घायू, लाभावे लाभावे दीर्घायू. अनिल भाऊ happy birthday to you. Anil भाऊ हॅपी बर्थडे टू you. वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला. वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दर वर्षाला. कौतुक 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 आम्ही करू. अनिल भाऊ happy birthday to you. Anil भाऊ.
माननीय महाविकास आघाडी दक्षिण मध्य मुंबईचे उमेदवार श्री अनिलजी देसाई यांचा आज जन्मदिवस आहे. पण आजचा जन्मदिवस सुद्धा त्यांनी मोठ्या थाटामाटात साजरा न करता कार्यकर्त्यांमध्ये कार्यकर्त्यांच्या भेटीगाठीवरच भर दिलेला आहे. आज जवळजवळ माहीमपासून त्यांचा सकाळपासून प्रचार आणि त्या प्रचारातच लोकांना भेटणं, शुभेच्छा लोकांकडून घेणं, आशीर्वाद घेणं आणि त्याच पद्धतीने आज आज इथे संध्याकाळचं ह्या अणुशक्ती विभागात प्रचार सुरू असताना कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी म्हटलं होतं की साहेबांना भेटायचं आहे, तर त्या दृष्टीने आज त्यांनी इथे येऊन सगळ्यांच्या शुभेच्छा स्वीकारल्या, आशीर्वाद स्वीकारले आणि परत आता काही गाठीभेटीसाठी ते इकडे निघून गेले. बऱ्याचशे कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की मोठ्या प्रमाणावर साजरा करावा, पण मुळात एक साधं सरळ व्यक्तिमत्व, मी कधीच त्यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा होताना बघितला नाही. अशाच प्रकारे ते त्यांच्या कार्यालयाचा शिवसेना भवनमध्ये सुद्धा ह्या आजच्या दिवसात सुद्धा मी त्यांना त्यांच्या कार्यालयात कामकाज करताना आणि शुभेच्छा स्वीकारतानाच बघितलंय. आणि हे आमचं खरंच मी म्हणेन की आम्हाला एक चांगली संधी मिळाली. असा सुशिक्षित साधा सरळ माणूस. मी तर कार्यकर्त्यांना विनंती करीन की आजच्या त्या दिवशी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा मध्ये ची भेट ही येणाऱ्या चार जूनला त्यांच्या हातात आपण त्यांना भरघोस मताने निवडून दे देऊन त्यांना आपण शुभेच्छाची भेट देऊया, असं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्यक्त करतो. आणि साहेबांना आजच्या दिवशी खूप खूप शुभेच्छा देतो. साहेब तुम्ही जगा, बस तुम्ही जगा.
हो, सड़ी है.
बस जो जन्मगांठ की शुभकामनाएं देने के लिए हमारे मित्र परिवार, शिवसैनिक, शिवसेना के हमारे पदाधिकारी प्यार से शुभकामनाएं देने के लिए आए, उनकी शुभकामनाएं दी. मैं जन्मदिन इस तरह से सार्वजनिक रूप से कभी ये नहीं करता, क्योंकि सभी लोग व्यस्त रहते हैं अपने अपने काम में. हर एक हर एक शख्स अपना अपना काम करता है और वही समाज के लिए एक सेवा रहती है. भगवान को सुबह में प्रार्थना करना, अपने माता पिता को प्रार्थना करना, अपने गुरु के चंदन वंदन करना, हमारे शिवसेना प्रमुख हमारे दैवत है, उनको वंदन करना और उद्धव जी के आशीर्वाद लेना, वहाँ से हमारा दिन शुरू होता है.
सर, जन्म
जनता का जो ऋण है वो कभी उतार नहीं सकते. ये प्यार भरा जो दुआएं देते हैं इसका कोई मूल्य नहीं रहता, ये अमूल्य चीज़ है और इसको ये ऋण के तरफ से अपने जिम्मे पे रहता है. तो मैं उनके साथ इस तरह से ज़िंदगी भर ऐसा बर्ताव रखूं कि ये मेरे भाई है, खून के रिश्ते से, खून के रिश्ता तो एक रहता है लेकिन खून का रिश्ते के आगे भी रहता है, वो शिवसैनिक का रिश्ता. हाँ जी.
जनता जो है आपको जिस तरीके से समर्थन कर रही है, आपके बर्थडे गिफ्ट को आपकी जीत की तरह देख रही है, क्या कहेंगे?
अब रात के दस बज चुके हैं और दस होने पर अब कोई चुनाव की बात या जहाँ पे हम किसी के पास मत मांगने की, वोट मांगने की बात करेंगे वो ठीक नहीं है और वो आ, हमारे code of election code of conduct के खिलाफ होगा. ये एक अलग माहौल था, अलग ये था, लोगों ने दुआएं दी है, लोगों ने प्यार दिया है और प्यार से बहुत गदगद हुआ.
धन्यवाद.